आमंत्रित करते प्रयास.
नमस्कार, माझे नाव प्रयास माने, मी वर्ग सहावी शिकतो. आज आपल्या शाळेमध्ये मोजम शेख सर आले. त्यांनी आपल्याला खूप सारी माहिती दिली व त्यांची गोष्टसुद्धा मला खूप आवडली की त्याच्यामधून आपल्याला बोध शिकायला भेटले व सोबत त्यांची जी त्यांनी आपल्याला नवीन ताड्या शिकवल्या त्यासुद्धा भारी होत्या. त्यांची मला हेलिकॉप्टरवाली ताडी खूप आवडली व सोबतच त्यांनी त्यांनी सांग त्यांची दहावीची गोष्ट सांगितली की त्यांना सर म्हणाले होती की तू ट्युशनला जरी जात नसशील तरी तुला एक्क्याण्णव मा शंभरपैकी शंभर मार्क घेतले असतील घ्यायला पाहिजे व तू शाळेतून पहिला क्रमांक घेतला पाहिजे. मग सरनी पहिला क्रमांक घेतला. मग मला तर खूप आनंद झाला की सरमध्ये जिद्द होती की मीच पहिला क्रमांक घेणार. असंच आपल्यामध्ये सुद्धा जिद्द लागली की पाहिजे की हे नाही तर ते आपण केलंच पाहिजे, जे सर सांगतं आपण ते केलं पाहिजे. व सर सरने आपल्याला एवढं चांगल्या पद्धतीने सांगितलं की आम्हाला सगळं कळालं. व दिवाळीच्या नंतर पहिला कार्यक्रम असं इतकं भारी जाणं म्हणून मला वाटलं नव्हतं. खूप छान कार्यक्रम गेला व सोबतच मला खूप आवडलं की सरांनी असं असं बोलत होते जसं काही ते आपल्यामध्येच आले आहेत काही की सर्वांसारखं ते सुद्धा खूप छान बोलत होते. व सर, तुम्ही आम्हाला तुमच्या महत्त्वाचा वेळ दिला, काऊन की मला माहिती आहे की मुख्याध्यापकाच्या पदावर असल्यास तुम्हाला खूप अडचणी असेल व अडचणी असतात व तुम्हाला मुख्याध्यापकाच्या पदावर असल्यास तुम्हाला बाहेर जावं लागतं, कामं करावं लागते. त्या वेळामध्ये सुद्धा तुम्ही आम्हाला वेळ काढून दिला, त्याबद्दल मी तुमचा कृतज्ञ कृतज्ञता आहे व सोबतच मी तुमचे आभार मानतो की तुम्ही आमच्या शाळेमध्ये येऊन आम्हाला नवीन नवीन माहिती दिली.